नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. साडी हा भारतीय असा पोशाख आहे की तो दररोजसुद्धा घालतात महिला किंवा एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा सणवारासाठी सुद्धा घालतात. साडीमध्ये स्त्रियांचं सौंदर्य हे अधिकच खुलतं. साडी कोणत्याही स्त्रीला खूपच सुंदर दिसते, ती जाड असो किंवा बारीक असो. तुम्ही जर एखादी साडी नवीन खरेदी करणार असाल रक्षाबंधनसाठी तर पाहूयात, रक्षाबंधनसाठी तुम्ही अशा साड्या नक्कीच घ्या. सध्या ही सॉफ्ट सिल्क माहेश्वरी साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. अंगावर घातल्यानंतर खूपच चुकून बसते. तुम्ही एखाद्या फॅमिली फंक्शनसाठी किंवा वेडिंगसाठी अशा सॉफ्ट सिल्क साड्या ट्राय करू शकता, त्यामुळे तुमचा लुक हा खूप सुंदर दिसेल. या सॉफ्ट सिल्क माहेश्वरी साड्यांची बॉर्डर ही गोल्डन जरीची असल्यामुळे साडीचा लुक हा खूपच आकर्षक दिसत आहे. साडीमध्ये असे नवनवीन कलरसुद्धा पाहायला मिळतात. यामध्ये तुम्हाला माहेश्वरी बुट्टा साडीची पण डिझाईन पाहायला मिळतात. साडीमध्ये खूपच सुंदर असे बुट्टा डिझाईन असल्यामुळे साडी ही खूपच अप्रतिम दिसत आहे. तुम्ही अशा साड्या रक्षाबंधनसाठी नक्कीच घेऊ शकता. या साड्याची किंमत फक्त 1100 रुपये आहे. या प्युअर सिल्क साड्या असल्यामुळे अंगावर घातल्यानंतर एकदम चोपून बसतात व एकदम फॅन्सी दिसतात. तुम्ही एखाद्या लग्न समारंभासाठी किंवा पार्टीसाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमासाठी अशा साड्या निवडू शकता. अंगावर घातल्यानंतर एकदम रिच व क्लासी दिसतात. या साड्यांचे अप्रतिम असे कलरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. गोऱ्या सावळ्या कोणत्याही महिलेला हे कलर खूपच सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.